अगं माय, हो ना, मा घरी बी आलती ना, म्हणूनच तर आली मी. आणि माहिती आहे का, अशी आली म्हणलं की इमल इमल म्हटलं, इमल म्हटलं. माय बाई, आज लोक या गावात म्या काही मा नाव नाही ऐकलं. इमले इमले कुरकुर आवाज देतात मले. इमल इमल बाई घरी नाहीस का व? बाई, मी अशी आली बाई धावत पळत बाहेर व. मी म्हणलं माय, असं अवतरलंच कोण मला इमल म्हणणार.
<laughs> अहो माय बाई, मा घरी तर राती चालती हो. म्या काय म्हटलं, जाऊ दे, आली मा बुढी संग बोलायला, मी चालली गेली निजेले, मी काय बसतो. मग म्हणे अहो माय सरिता, मी तुझ्या संग बोलायला आली ना सकाळ, मा घरी येजो म्हणे. परात दिवशी माई नन ये आपले नन तर झालं माय इन येते म्हणे जेयाले, तर सकाळी येजो म्हणे करू सरू लागेले. समजा जणाईले बोलावलं म्हणे मी जेयाले, तर एकलक म्हणे मासुनीच्या न माच्यानं होणार नाही म्हणे, तर करू गिरू लागेले येजो म्हणे बाई, गुलाबजामुन आहेत म्हणे.
हो ना बाई, काय नेमकं काय हे? आपल्याला काहून बोलावलं तिनं? आणि तिची आणि पिंकीच्या मायला बोलावलं लागे जेवायले. बोलावलं बोलावलं, तिचे सोयऱ्या सोयत बोलावलं अशी, पण आपल्याला काय बोलावलं? काही उसने गिसने पैसे आहेत का तू अंग तिचे? मा तर पाहिलं बाई, रात्री तर म्या बाई रामाच्या बाबाला विचारलं, मी आणलं माय तुम्ही काही पैसे गिसे घेतले होते का त्याच्या अंग? तर ते म्हणे पैसे काय घेऊ मी, पण बोलावलं काय हो मग? काही काही बोलती गिलती माय का काय करते माय, काय साठी आपल्याला लागे जेले कोराले तुझ्या घरचं स्वयंपाक पाणी. मी नाही जात बाई, मला भ्यावं लागते बाई, कोण जाईन माय त्या गंगीच्या घरी, दिन बाई काही आळ लावून मावर, मी नाही जात नाही बाई.
नाही व, काही बोलतो काय, आळ काय लावणार आहे ते आपल्यावर? अरे ती बाई स्वतः बोलायला आली ना, माझी सासू होती ना तर ती, मग मागाचा बाई घरीच होता. माय रात्री लय 9 वाजता आली ना, आमची झोपेची तयारी चालू झाली ती. तर लागे आली मला म्हणे ये जो म्हणे करू लागेले गुलाबजामुन आहेत म्हणे, अन समजा जणीले बोलावलं म्हणे. शांताबाईच्या घरी गेलती ना.
आता माय बाई, ते बाईला बोलावलं का? नाही बाई सरिता, काय तरी डाळीत काळ नाही, पुरीच्या पुरी दालच काळी आहे ती. मी नाही जात बाई, मला तर भ्यावं लागतं माय. गुलाबजामुन खासाठी मरू का मी? मी नाही जात माय, मी तर मा घरी पाकिट आणतो आणि गुलाबजामुन करून खातो. गंगेच्या घरी कोण जाईन बाई? बाई शांताबाईला बोलावलं का? नाही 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 बाई बाई, काहीतरी कांड आहे बाई, मोठं वालं कांड आहे मग आता.
नाही ना व, तू तर लयच भेकाळ भांगूबाई आहेस, काय लई भेटच राहतं ते का डाकी नाही का कुठची, एवढी भिऊन राहिली तिले. तिनं तिच्या घरी बोलावलं ना आपल्याला, मग पिंकी नसणार का हजर? हा काय जाऊ बोलावलं तर. हा मा संग तुला चांगली बोलली बिचारे, अहो लय चांगली बोलली ना मग. सरिता सरिता नाही तर सरिते म्हणते मला ते, सरिता सरिता करू करू बोलली लागे.
आम्हा तुले काय सांगून राहिली, मला इमल म्हटलं ना तिनं, इमल मला तर बाई म्हणे इमल इमल बाई ये जा ना म्हणे मा घरी. म्हटलं बाई बाई बाई, मी तर पाहतच राहिली घंटाभर. माहिती होय नाही म्हटलं, नाही नाही म्हटलं, मला समजलंच नाही. मी अशी बसली तिच्या अंग एकटाक पायत. मग काय म्हणे, अगं माय कशी व, होय म्हणत नाही नाही म्हणत नाही, तब्येत नाही का बराबर? म्हटलं नाही माय बाई, तब्येत तर बराबर आहे.
पण म्हटलं बाई गंगूबाई, म्या म्हटलं बाई तिले, म्हटलं गंगूबाई तुम्ही बाई आयुष्यात पहिल्यांदा मासंग इतक्या साजऱ्या बोलून राहिल्या, त्याच्या मला काही हजम होऊन नाही राहिलं म्हणलं ते. अन काय आहे म्हणलं माय, काल बोलावून राहिलं आम्हाला? तर म्हणे जे आले ना मग का जे आले का मी बोलवू नाही का म्हणे, शांतीच्या घरी जाता म्हणे, मा घरी येत जा अशी म्हणे.
हो ना, जाऊ मग, काही घर नाही. चाल ना मग शांताबाईच्या घरी जाऊन पाहू ना, तेच बाई येतात का काय तर. आ माहित तर पडते मला, माहित आहे ना त्या बाईच्या घरी गेलती ना.
हो, चल चल मग शांताबाईला विचारू ना तेच काय आहे तर.
पाहिजे माय ते गाय मारी ना व. येता ये नाही तिकडे घे ना व, मा अंगावर येऊन राहिली. केस धुतले नाहीत का आज, कडक कोण पडले असे?
चाल ना हो माय, माय केसच काय, मी बंदीच्या बंदी कडक पडली उभी पायापासून तर नखालो गंगूबाईच्या गोष्टी ऐकून. चल पहिले शांताबाईला विचारू, तेले बोलावलं का गुलाबजामुन खायले? गुलाबजामुन खायले जायचं तर बाई धाकच पडला. असं तर पहिलंच आमंत्रण आहे बाई, ते गुलाबजाम खायला बोलावलं आणि लोकायला धाक पडला, लोक पळत सुटतात. आ <laughs> ज्याले बोलावलं कोण की अति तर नॅरच झालं बाई, गंगूबाईने ज्याले बोलावलं ना आपल्याला धाक पडला. चाल ना माय, गुलाबजामुनचं काय नेमकं कांड आहे ते विचारून येऊ ना शांताबाईले, त्या चालल्या का नाही तर माहित पडते. समध्या जणी गेलो संग संग तर बरं राहते, एकली दुखली तर मी अजिबात जात नाही बाई. दिन बाई मावर काही चोरीचा आड लावून, म्हणून हेच होती माघारी स्वयंपाकाले आणि माघारचं हेच चोरी गेलं, कुठे बसू बाय बाई मी.
पिंकी, सुन बाई, ये बरं इकडे, ने बरं बाई. हे पाय किती साऱ्या साड्या पडेल आहेत. आ घाल बरं, घाल, साजरे साजरे तुला आवडतात त्या त्या साड्या घे तू. हा मला काही साड्याची नवाई नाही. हा घे बरं बाई, ये बरं. राहू दे बरं ते भांडे. काय बाई बाई सून बाई धंदाच करते बाई. राहू दे बरं पोरी, होय बरं वाली, मी घासतो ते भांडे, तू बस जरशीक जाय. काढ ना अलमारीतल्या साड्या. नाही आई, माझ्याजवळ तर साड्या आहेत, तुम्हाला माहिती आहे, मी म्हणजे मी मुद्दामून घालत नाही. तुम्ही म्हणसाल तर मी घालते साड्या, पण तुमच्या नाही पाहिजेत, राहू द्या तुमच्या जवळच्याच. मग कधी कुठं जायचं असलं लागली तर मग मी घेईल ना, राहू द्या तुमच्याच अलमारीत. सांग काय करा आता, तो अलमारीत असणं काय मा अलमारीत असणं काय. <laughs> घाल तू मले मालिकी सारखी.
बापा अरे बिना आंब्याचाच रस गळून राहिला औंदा. मला वाटते या उन्हाळ्यात आपल्याला आंबे गिंबे खायची गरज नाही. सासू नाहीचा तसाच रस गळून राहिला.
काऊन वा मैसून हायच तशी साजरी. <laughs> तुम्ही घरीच आहा का? मला वाटलं मळ्यातच गेले का.
काही नव्हतं आज, मग घरीच होतो. झाला नाही का स्वयंपाक? काय करू राहिले तुम्ही?
स्वयंपाक तर लय वाकडचा झाला आज. म्या मला हातचा स्वयंपाक केला, <laughs> सबन स्वयंपाक केला. सुनबाईले नाही करू दिला, लय बेदम होती ना ती, म्हणून मी तिला म्हटलं तू करूच नको, वयवाली मी करतो. <laughs> मा हातचा साजरा स्वयंपाक झाला, असा धमधम फोडणीचा वास आलता म्हटलं भाजीचा, <laughs> सारा एटायात फिरला अशीन. <laughs> लयच मा हातची फोडणी लय साजरी बसती.
बापा रे, तो हातचा स्वयंपाक आहे का आज? करू द्यायला लागत होता सुनबाईले. नाही उन्हाळ्या दिवस आहे, तसेच पोट बिघडतात माणसाचे. कळणार नाही मग ऊन लागलं काय, कळणार नाही मग कच्चं होतं का काही.
लयच मजा घ्या बाई तुम्ही. <laughs> का वा? भुलले का? लग्न झालं त्या वागती पहिले पहिले तुम्हाला तर मला हातची शिवाय भाजी ना गोड लागे हं? आता लागे सून करून राहिले टिमिक टिमिक लागे आणि सुनीच्याच हातचं गोड लागते नाही?
नाही नाही बा, तसं काही नाही. आपल्याला काय पोट भरायशी मतलब, मला काही नाही हो बा, नसं तसं काही नाही बाबा. आपल्याला तो आले हातचं असो का सुनबाईच्या हातचं असो. वाळा ताट वाळा.
हा ना, सुनीले साड्या देतो ना, पिंकी जोडल्या साड्या आहेत पण पिंकी घालतच नाही. माझोच्या देतो, माझोच्या दिल्या की घालतेच मग ते. आता तिच्या आई बाबाला फोन केला म्या, ते येतील आ?
हो, पण ते काय काय आले बोलावलं म्हणजे सहज बोलावलं का तुझ्या त्याइले?
सांग काय करावं आता, सोयरे होईत ना अन असे तसे आहेत का जुने होईत ना, माय माहेरचे होईत ना. हा, पिंकीच्या माहेरचे तर मागून आहेत पण माल्याच होईत ना माय बाई. मग बोलावलं तर काय झालं? हा? बोलावलं म्या वहिनी म्हणून बोलावलं देईले. मग म्या पिंकीच्या मायले म्हणलं वहिनी ये जा म्हणलं, तुमच्या लेकीच्या घरी या की नका येऊ पण तुमच्या ननाच्या घरी जरूर या म्हणलं. अजी म्या काय म्हणलं, ते वशेला बाईची नात नाही का? आ त्या संतोषची पोरगी आता लग्नाला आली अशीच ना, हा ते दाखवू म्हणलं कुमारसाठी.
संतोषची पोरगी? हो हो, या जळगावची नाही?
हा, आपल्या वशेला बाईची नात का नाही म्हणतात कधी? हा, तुम्ही म्हणल्यावर तर काहीच गोट नाही राहत, बोलायला काही जागाच नाही राहत त्याले. म्हणलं कुमारसाठी दाखवून देऊ ते.
बापा, लय दिवसानं याद आली तुम्हाला, भासा लग्नाचा राहिला तुमचा. अच्छा अच्छा, इतके दिवस तुम्ही तू पिंकीचा भाई म्हणजे सुनीचा भाऊ वाटत असेल नाही, आता समजलं तुम्हाला तो तुमचा भासाही आहे.
तुम्ही तर लयचा मा भासा नाही तर काय तर. म्हणजा म्हटला आले की आता सकाळी येतात पिंकीचे आई बाबा लागे कुमारले म्हणलं ये जो, काय सांगू आता तो येते की नाही तर.
चल येतो मी.
अमाय मंगेश, आ मंगू, मंगू रे. सांग पोरग मा तोंडा इकडे पाहते पण काय नाही म्हणत.
म्हणजे तेव्हा मले आवाज दिला का? मले समजलंच नाही. तू आज लोक ओ मंग्या, ओ काट्या, ओ पोट्ट्या असाच आवाज देस ना, आज डायरेक्ट मंगू. मला डोळ्यावर थोड्या वेळ समजलंच नाही आई, डोळ्यावर झापडच आली अशी.
<laughs> लयच आहे निरा. मंगू बाबू, मी काय म्हणतो, सकाळी ना मी सुनबाईच्या आई बाबाला जेवायला बोलावलं. हा काय आणतो? आंबे आणतो रसाचे का श्रीखंड आणतो का रसगुल्ले आणतो का गुलाबजामुन करू का काय करू सांग बरं? का सबनच करू?
ते इले पोचणार नाही ना एका दमानं एवढं मोठं. नाही आज लोक ते आपल्या घरी काही भाजी भाकरी जेवून नाहीत गेले आणि आज डायरेक्ट एवढं मोठं, ते अपचन होईल ना त्याले.
काही बोलता का रे? तुझ्या लग्नाच्या आधी हा तुला का माहित नाही का किती खेप मामा मुक्कामी असे? हा, दोन दोन दिवस राहे मा भाऊ. हा, आणि तिची माय काय ये ना का? किती खेप तर ये मा घरी. हा, आता तेनच बंद केलं. हा, म्यानं तर बंद केलं, तेनच बंद केलं. हा, तरी बी मी साजऱ्या मनाची हाव ना, मगच मी साजऱ्या मनाची. हा, म्हणून मी फोन केला, बोलावलं. ते जाऊ दे, झालं गेलं, विसरून झालं. हा, गंगेले मिळालं. आता साजरं साजरं आहे आत ठेवायचं. बाबू, मी काय म्हणतो, हे पाय, तू समद 1-1 किलो घेऊन ये. हा, काही भरण नाही, आपल्या घरी का पैशाची कमी आहे काय? मोठ्या लोकांच्या घरी फ्रीज भरेलच असते तसाही गोळा धोळानं. हा, घेऊन ये समद एक एक. तिच्या मायबापाला दिसलं पाहिजे की किती राजवैभवात पोरगी पडली म्हणून. हा, समदा आणि 1-1 किलो, किलोभर गुलाबजामुन आणि कच्चे, किलोभर रसगुल्ले, रसमलाई, श्रीखंड. हा, बासुंदी भेटते कच्ची, घेऊन ये साजरी लिटरभर बासुंदी. हा, आंबे आण साजरे, हापूस आंबा आण, साधा सुधा नको आणू, हापूस आण.
अरे आता आंबे इकत कायले आण लागतात? आपल्या आंब्यालेच ना आहेत, पण अजून पाळी नाही आले, ते रस नाही होणार त्याचा का रे? मग या तो नकाड्या आला नाही का तिकडल्या याच्या याचा? हा, आला बाबा, पण तो का पिकला थोडीच अजून, कच्ची कैरी आहे ते.
आहा, तुम्ही मुकेरा तिने इकतचा पाहिजे, हापूस पाहिजे. मग सुनबाईचे आई बाबा येऊन राहिले ना सकाळी, सुनबाई काय म्हणेन? एका त्या रसात काही टाकून मारून टाकते काय मा आई बाबाले? माय आई बाबा येऊन राहिले तर काय एवढं काही काही हाणून राहिले? मला तर काही समजूनच नाही राहिलं बाई माझ्या सासूचं नेमकं काय चालू आहे तर. हिचं काय वादळा आधी शांतता नाही हे. अरे मी काय म्हणतो मंगू, हे बाय, त्या बाबाले काही समजत नाही. पिंकी तर बरंच लहानच आहे. आ, तिले काय एवढं कळते? काही नाही ना काही नाही, तो डर मानला काय कामाचा रे? एवढ्याला टाक्या आहेत आपल्या घरी हजार हजार लिटरच्या, 500-500 लिटरच्या, तो हितभर डर मानला तो ना इकून टाक बरं गावात, काही कामाचा नाही तो. हा, आणि तिले ना साजरी एक गच्चीवर टाकं करून दे आणि एक अंगणात टाकं करून दे, मोठं शिमिटाचं बांधून दे साजरं. हा, तो डरम गावात इकडे काढून टाक, इकून टाकतो. त्या बाबाला तर काही कळत नाही, तिनं म्हणलं न लागे ना आणूनही दिला. सांग पोरगी, अव उचलू नको ना एवढं मोठं, मला सांग ना, मी हाव ना, मी करतो ना समजा धंदा.
बाबा, नेमका देव पावला कोणता का काही नवस गिवस केलता तुम्ही, तो पुरा झाला. हे माईच आई होय ना? तूच पाय बापा. हा, <laughs> तो ड्रम इकू नको, तो ड्रम तसाच राहू दे. म्हणजे मला कळलं नाही, तुले कहू नको देऊ, फक्त तो ड्रम विकू नको, राहू दे तसाच. मी काय विकतो बाबा? काय हो गावात काय लिका लागते? राय ना पडेल वावरात नेता येते, फवाऱ्याचा लागते, पाणी भरायला गेले तरी लागतेच. नाही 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 नाही, तो घरीच पाहिजे, वावरा गिवरात नाही तो, तो आईच्या डोळ्या देखतच पाहिजे.
त्याचाच तर असर आहे हा सारा. तुम्हा दोघांचे लक्ष देत नाही, ते सुनबाईचेही लक्ष देत नाही आणि तुला तर बरं येतच नाही. तुम्ही काही तुमची बुद्धी नका चालू. बरोबर तीर निशाण्यावर लागला तो ड्रम घरातला हलला नाही पाहिजे. मी तर दुसराही एक घेऊन येतो तसा. तुमच्या ध्यानात आलं का मंडळी? हा, कोणाले देव पावते, कोणाले डॉक्टरचा इलाज पावते, आम्हाले ड्रम पावला.
आजी, तू काय करते?
पाणी घालतो ना बाई झाडाईले. हा, पाणी घालतो ना.
आजी, तू पण झाडांना पाणी देते? तुला पण आवडतात का प्लांट्स? माझ्या मम्मीला आवडतात ना प्लांट्स, तुला पण आवडतात? तुला पण झाडांना पाणी द्यायला आवडते का मम्मी? आजी, मम्मी सारखं?
मग काय तर मला का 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 भूतीन हो का मी? मला आवडणार नाही का झाडाईला पाणी द्यायला? का आवडत नाही? तुही माय देते हमेशा, मग मी काही देत नाही. आता तुही माय धंद्याला लागली, माय काय झटक झटक करून राहिली ते, तर म्हणलं जाऊ दे, झाडायला पाणी राहिलं तिथं द्यायचं आज, तर मग द्यावं आपण. मायनं लावून ठेवले माय एवढे बद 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 झाडं, सारं गच्चीला वज केलं. पण जाऊ दे, तिनं लावले आता तर देतो पाणी.
आजी, तू खालून का बरं पाणी आणलं? वरच ते इथे ड्रम भरून ठेवलाय ना, बघ ना, हा भरून ठेवलाय ना, झाडांच्या पाण्यातच तर हा. याच्यातच बघ ना, पाणी पाणी भरून ठेवलंय ना याच्यातच. खालून कशाला आणते मग? मग जिन्यातून पडशील ना तू, बकेट घेऊन पाण्याची भरून आणशील तर.
काही पळत नाही मी. टाकू दे झाडायले पाणी, मी नाही हात लावत बाई त्या ड्रमाले. माय तो मायनं कायले आणलं काय सांगा बाई. तो मी तो बापाले म्हणलं इक्रिया काढ, तर काढला नाही तो बापानं. मीच सांगतो आता गावात बायाले इक्रिया आहे म्हणून घेऊन जा. अन काल पाहिजे दादा, तू माय बी काही करते. हाय ना खाली एवढं मोठं पाणी भरेल, त्यातलं अन्न जीवार येते तिच्या. अन काले आणला आणि काले नाही अति भरून ठेवला बाई पाण्याचा काम ना धाम. दीदी, काय करून राहिले तू वर? जाय बो, तुही माय आवाज देते.
मम्मी, मी आजी सोबत आहे, झाडांना पाणी देते आम्ही.
हा हाय बाई, तुझी आजी आहे का वर? यायचा आज कोण सूर्य निघाला बापा. झाडायला पाणी पाहिजा म्हणा, माती उकरून टाकतील सारे. कच्ची कालच जोतली माय. हे काय झाडाला पाणी देऊन राहिले बाय? हे माझी सासूबाई एखाद दिवशी अटॅक आणते बाई मला. रोज धक्के देऊन राहिले बाई. एवढं चांगले चांगले, एवढं चांगलं चांगलं पायाची नायकाची सवय नाही ना मले. आनंदाच्या धक्क्यात ना जा जीव मला. काय करून राहिले हो तुम्ही वर?
अगं, पाणी देते ना ग झाडांना. आजीला तू सांगितलं का नाही वर ड्रम भरलेला आहे म्हणून? आजीने बघ खालून पाणी आणलं ग. बघ बघ, जिन्यात पण सांडलं पाणी. मी सांगितलं आता की याच्यातलंच घ्यायचं हो ना मम्मी? त्याच्यातलंच घ्यायचं ना पाणी?
हा ना, मग त्यातलंच घ्या लागते ना. राहू दे तो आजीला म्हणा, राहू दे, काही नको टाकू ना पाणी, सारा धिंगाणा घालून ठेवीन. काय रे पाणी टाकून राहिले रिकामे धंदे. चल बाई, टाकतो बाई बरं बरं. <laughs> पिंकीले बरं वाटीन. अजून तिला वाटीन की बाई सासू साजरी आहे, धंदा करू लागते. तिची माय आली की सांगीन ना, <laughs> माई सासू मला धंदा करू लागते म्हणून. टाकतो बाई बरं बरं झाडायले पाणी.
आणि जातो तिथे करू लागतो ना काही, 2-4 दिवस करू लागतो आता. मग तिची माय आली तर मग म्हणेन ना, नाही तर मग म्हणेन की काहीच नाही करू लागत, तसेच तर घराने करते हमेशा माले निरा मायजवळ. आता या गावातल्या समजा जणीले जेवू घालतो मस्त साजरं, बद बद गुलाबजामुन करतो आणि चांगलं खाऊ घालतो त्याले. ते बी जन्मभर याद ठेवतीन, कोणाच्या घरी जेवायला गेलत्या, गंगूबाईच्या घरी आलत्या जेवायले. पैशावाल्याचं काम का असं तसंच असते काय? दोन गुलाबजामुन मांडले आणि झालं. पाय ना पोटभर जीव घालतो आणि साजरे घरी देतो बांधून त्याले. त्या बी यादच ठेवतीन. समजायले बोलावलं आता, समजा जणी येतातच माघरी. माघरी कोण नाही म्हणते काय? मोठ्या लोकांच्या घरी यायला कोण नाही म्हणत असते काय?